तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आता जे काही उन्हाळी कांदा आहे तर त्याची तिथं लागवड केलेली आहे. उन्हाळी कांद्याची लागवड केल्यानंतर नेमकं खत व्यवस्थापन करताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची तिथं काळजी घेणं गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जीवनातले तीन चार मिनिटं देऊन शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुम्हाला काही ना काही वेगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तरच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी दोन टप्प्यामध्ये आपल्याला कांद्याला खत व्यवस्थापन करताना तिथं पाहायला मिळतात. निश्चितच दोन टप्प्यामध्ये आपल्या कांद्याला आपल्याला खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे, परंतु योग्य वेळ कोणती आहे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपण अगोदर जाणून घेऊया की नेमकं योग्य खत व्यवस्थापनाची वेळ कोणती आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊ की नेमकं आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश हे अन्नद्रव्य सोडता अजून कोणत्या कोणत्या अन्नद्रव्याची आपल्याला आपल्या कांदा पिकाला तिथं खत व्यवस्थापन टा करताना ती खतं टाकणं गरजेची असू शकतात. मित्रांनो, योग्य वेळ म्हणजे आपण जर कांदा पिकाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी एकशे वीस दिवसाच्या आसपास आपला हा जो काही उन्हाळी कांदा आहे तर तो पूर्णपणे काढणीला आलेला पाहायला मिळतो. त्याच्या त्यातली त्यात शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचे तीस दिवसाचा जर आपण विचार केला तर लागवडीनंतर तीस दिवसाच्या आसपास पूर्णपणे जे काही कांदा पीक आहे तर ते रोपण्यासाठी लागतं. तीस दिवसापासून नव्वद दिवसापर्यंतचा जर एकंदरीत विचार केला तर पूर्णपणे सुरुवातीच्या काळात तीस ते साठ दिवसापर्यंत शाकीय वाढ होती. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, साठ ते नव्वद दिवसाच्या आसपास जी काही साईज आहे तर ती साईज झालेली पाहायला मिळते. नव्वद ते एकशे वीस दिवसाच्या आसपास आपला जो काही कांद्याचा पातीतला रस आहे तर तो खाली उतरायला तिथं सुरुवात होते आणि तो काळसुद्धा आपल्याला कांदा साईज होण्यासाठी मदत करत असतो. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर विचार केला खत व्यवस्थापनाचा, बऱ्यापैकी आपण जी खतं टाकतो तर ती खतं टाकल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास आपल्या कांद्या पिकाला लागू होतात. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जर आपण कांदा लागवड करते वेळेसच ज्यावेळेस तुम्ही कांद्याची लागवड करता तर अशाच टायमाला जर पहिलं खत व्यवस्थापन केलं तर ते बऱ्यापैकी तीस दिवसाच्या आसपास लागू होणार आहे. आणि दुसरं खत व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो जर तुम्ही तीस दिवसानंतर केलं तर बऱ्यापैकी पंचावन्न साठ दिवसाच्या आसपास ते खतं तिथं लागू होणार आहे. परंतु याच्यामध्ये शेतकरी चुकतो. काय होतं, पहिलं खत व्यवस्थापन पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास करतो आणि दुसरं खत व्यवस्थापन बऱ्यापैकी साठ सत्तर ऐंशी दिवसापर्यंत सुद्धा भरपूर सारे शेतकरी करत असतात. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास जर खतं टाकली तर ती आपल्या कांद्या पिकाला शंभर एकशे दहा दिवसाच्या आसपास लागू होतील, म्हणजे खूप लेट होतील शेतकरी मित्रांनो आणि त्या खताचा तिथं आपल्याला काहीही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे एक म्हणजे बेसल डोस ज्यावेळेस तुम्ही लागवड करता किंवा जे काही आंबवणीचं पाणी देता तर त्याच्याच टायमाला आपल्याला बेसल खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे दुसरं खत व्यवस्थापन आहे बऱ्यापैकी तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या कांद्या पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करून घ्यायचं आहे.
याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन करतानाच अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. भरपूर सारे शेतकरी जे असतात तर ते नत्रयुक्त खतांचा म्हणजे युरियाचा जास्तीत जास्त कधी कधी वापर करतात. तर आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, आपल्या कांद्या पिकाला जे काही नत्र किंवा युरिया आहे तर ते शक्यतो टाकायचीच नाही. जरी तुम्हाला थोडीफार युरियाचा वापर करायचा असेल तर तो आपल्याला बेसल खत व्यवस्थापन करतानाच, म्हणजेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे जे काही खत आहे तर ते बऱ्यापैकी सुरुवातीच्याच खत व्यवस्थापन करताना टाकायचं आहे. ज्यावेळेस तुमचा कांदा तीस चाळीस दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला तुम्हाला युरियाचा वापर करायचा नाही. हे झालं महत्त्वाचं काम. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरं जे काम आहे तर ते म्हणजे जेव्हा तुम्ही कांद्याला दोन्ही खत व्यवस्थापन करता तर कांद्या पिकाला आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याचा अवश्य वापर करायचा आहे. पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये दहा किलो सल्फर आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये दहा किलो सल्फर आपल्याला कंपल्सरी टाकायचं आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही एकतर महाधन कंपनीचं बेनसल्फ येतं ते दहा किलो टाकू शकता दोन्ही खत व्यवस्थापनामध्ये. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाटील बायोटेक कंपनीचं एक रिलीजर प्लस या नावाचं सल्फर येतं, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये पाच किलो आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पाच किलो. तर अशा टप्प्यामध्ये तुम्ही खत व्यवस्थापन करून घ्या. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आता हे जे दोन तीन मुद्दे मी अतिशय महत्त्वाचे सांगतो. जर तुमच्या कांदा पिकाच्या अगोदर जर मक्का असेल किंवा गहू असेल किंवा ऊस असेल तर यांसारख्या पिकामध्ये आपल्याला झिंक या अन्नद्रव्याची कमतरता जास्तीत जास्त पाहायला मिळते. म्हणजे आपली जी जमीन आहे तर ती जमीनमध्ये आपल्याला झिंकची मात्रा तिथं कमी झालेली पाहायला मिळते. आणि कोणत्याही पिकाच्या तिथं चांगल्या प्रकारे वाढीसाठी सगळे जे अन्नद्रव्य आहे तर त्याची मुबलक प्रमाणात तिथं गरज असणं गरजेचं आहे. जर तुमचा मक्का असेल, गहू असेल किंवा शेतकरी मित्रांनो ऊस असेल, हे जर पिकं असतील तर तुम्ही ज्यावेळेस खत व्यवस्थापन करता तर खत व्यवस्थापन करताना आपल्याला झिंक सल्फेट प्रति एकरासाठी पाच किलो वापरायचे आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुमचं कडे जर तुमच्या कांद्याच्या शेतामध्ये अगोदरच कापूस हे पीक असेल तर अशा टायमाला आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो प्रति एकरासाठी कंपल्सरी वापरायचं आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जर तुमच्या तिकडं कांद्याच्या अगोदर कांदेच असतील तर तुम्हाला सल्फर या अन्नद्रव्याचा दहा ऐवजी पंधरा ते वीस किलो प्रति एकरासाठी वापर करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो हे जे पिकं आहेत त्या त्या पिकाला त्या त्या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज पडलेली पाहायला मिळते. ऊसाला, मक्याला झिंकची गरज पडते. त्याच्यासोबतच तुमचं जे इतर जे पिकं सांगितले जसं कापूस सांगितलं तर मॅग्नेशियमची जास्तीत जास्त गरज पडलेली आपल्याला पाहायला मिळते. कांद्याला सल्फरची गरज असते. त्याच्यामुळं अगोदर जे पिकं आहेत तर त्या पिकाच्या अनुसरून आपल्याला जे खत व्यवस्थापन आहे तर ते प्रॉपर करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो कांद्या पिकाला पहिला खताचा डोस नेमकं कोणता देणं गरजेचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो कांद्याचं संपूर्ण खत व्यवस्थापनाचं शेड्यूलबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करून घ्या. धन्यवाद.